नमस्कार श्रोते हो, vatratayanमध्ये सहर्ष स्वागत. गेले 15 दिवस महाराष्ट्रात एकच चर्चा होती, एकच बातमी होती. कोणत्याही मोठ्या घटना घडोत राज आणि uddhav thakare एकत्र येणार, ठाकरे ब्रँड पुन्हा निर्माण होऊन मोठा राजकीय भूकंप होणार, अशा या बातम्या. मग काय, टीव्हीवर डिबेटच्या डिबेट, वृत्तपत्रांमधून रकानेच्या रकाने, एकच बातमी आणि एकच चर्चा, ठाकरे बंधू एकत्र येणार. uddhav thakare यांचे प्रवक्ते तर मुंबई महानगरपालिका आता जिंकली अशा आविर्भावात मुलाखती देत होते. राज ठाकरे यांच्या शिवतीर्थला कॅफे असे म्हणणारे शिवतीर्थ म्हणजे आमचं दुसरं घर असे म्हणू लागले. राज यांचे चिरंजीव अमित हे किती अभ्यासू आहेत, किती बुद्धिवान आहेत असा गुणगौरव करू लागले. आणि मुख्य म्हणजे marathi माणसाला आणि महाराष्ट्राला ठाकरे बंधूंनी एकत्र यावे असे वाटत असल्याचेही ठासून सांगू लागले. uddhav thakare यांच्या सेनेचा एक गोड गैरसमज आहे, तो म्हणजे त्यांचा पक्ष, सॉरी त्यांचा गट म्हणजेच महाराष्ट्र आणि त्यांचे कार्यकर्ते म्हणजेच marathi माणूस. त्यांच्या पाठीशी किती जण उभे आहेत हे निवडणुकामध्ये दिसते, पण वातावरण तापवायचं दुसरं काय, तर या फुगलेल्या फुग्याला टाचणी लावण्याचं काम राज ठाकरे यांनी केलं आणि ते थेट भाजपाचे नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला गेले. अशी संधी भाजपाचा हा चाणक्य कसा सोडेल बरं? त्यापेक्षा uddhav thakare यांना डिवचायची आणि दणका देण्याची संधी त्यांच्याकडे आयतीच चालून आली. राज ठाकरे हे महायुतीबरोबर जातील की नाही हे आत्ता सांगू शकत नाही, पण त्यांनी उबाठा या गटाची अवस्था मात्र केविलवाणी करून टाकली हे निश्चित. तर मंडळी, ही होती आजच्या माझ्या वात्रटिकेची पार्श्वभूमी. आता एका आजची vatratika. शीर्षक आहे चाणक्याचा अचूक नेम, उबाठाचा केला गेम. चाणक्याचा अचूक नेम, उबाठाचा केला game. Thackeray brand Thackeray brand ऊट सूट दवंडी पिटत होते. मुंबई जिंकल्याच्या थाटात कार्यकर्ते भेटत होते. राज आमचेच, शिवतीर्थ दुसरं घर, नव्हती कटकट. रडत राऊताची बडबड, टकळी सुरू नुसती वटवट. राजनी झुकांडी दिली, देवाभाऊंची घेतली भेट. कुणी मध्यस्थ नको, ताजवर चर्चा झाली थेट.
उद्धव गँग पडली तोंडावर, सारवासारव झाली. ऐका, उद्धव गँग पडली तोंडावर, सारवासारव झाली, हवेतली सारी मंडळी आता जमिनीवर आली. राजना पोरकट अटी, काहींची भेट म्हणे टाळायची. ह्यांनी अटी घातल्या होत्या राज ठाकरे यांना. राजना पोरकट अटी, काहींची भेट म्हणे टाळायची, मोदी शहांची स्तुती नको, ही पण पथ्ये पाळायची. राजच्या गुगलीनं उबाठाची खाडकन दांडी उडाली. ऐका, राजच्या गुगलीनं उबाठाची खाडकन दांडी उडाली, अंबादास अक्कांसह मातोश्री दुःखामध्ये बुडाली. तर मंडळी, ही होती माझी आजची vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, इतर ग्रुप्सवर मित्रांना शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल अतिशय आभारी आहे. धन्यवाद.